नमस्कार मित्र हो, श्री Swami समर्थ. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये पैसे टिकून राहावेत यासाठी Swami सेवेतील काही खास उपाय मी आज घेऊन आलेले आहे. त्यातील सर्वात पहिला उपाय म्हणजे रोज घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि हळदीचे स्वस्तिक उंबरट्यावर काढावे. सकाळी आणि संध्याकाळी हिंगाचे पाणी घरामध्ये शिंपडावे, यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. रोज कावळ्यांना घास द्यावा, यामुळे पितरांचा त्रास हा होत नाही, घरामध्ये शांती राहते, नकारात्मकता दूर होते. श्री Swami समर्थ हा मंत्र जाप किमान 108 वेळा सर्वांनी करायचा आहे. घरातील कोणाही एका व्यक्तीने याच्या 11 माळी जप केला तरी चालतो, यामुळे धनलाभ होतो. घराच्या तिजोरीवरती स्वच्छता राखावी. भंगारच्या वस्तू तिजोरीवरती ठेवू नयेत. तुमच्या तिजोरीमध्ये एक तरी कवडी ठेवावी, यामुळे पैशाचा ओघ कमी होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज कबुतरांना चणे किंवा फुटाणे खाऊ घालावेत. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. तिन्ही सांजेला दरवाजा उघडा ठेवावा. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नयेत. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले असेल तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्राची कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावरती किंवा कचरापेटीत टाकू नयेत. घरामध्ये बंद घड्याळ ठेवू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत.
त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ म्हणजेच बसलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली बहीण, आई, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदित असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. तर बघा मित्र हो, असे काही छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला आजची ही संपूर्ण माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री Swami समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami Leela चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. धन्यवाद.